नमस्कार, मी समाधान मानसळे, लोकन्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सध्या चालू झालेल्या आहेत. पण त्याच्या अगोदर पंढरपूर तालुक्यातील अशी एक जिल्हा परिषद गट आहे की ती निवडणुका जाहीर व्हायच्या अगोदर म्हणजे महानगरपालिकेच्या अगोदरच इकडे निवडणुका लागल्या होत्या, अशी परिस्थिती या ठिकाणी बघायला भेटली. आणि तो गट म्हणजे वाखरी गट मानला जातो. तो वाखरी गटामध्ये बलाढ्य लोक त्या ठिकाणी आले, बलाढ्य मोठे मोठे कार्यक्रम झाले, बलाढ्य सगळ्या गोष्टी झाल्या, कारण की त्याला बलाढ्यच म्हणावं लागेल. म्हणजे निवडणुका नसताना निवडणुका त्या ठिकाणी झाल्या असं वाटतंय. म्हणजे एखादं स्वप्न असं मोठं परावं आणि स्वप्नामध्ये सगळ्या गोष्टी बघाव्यात तशा ॲक्च्युली असं झालेलं आहे आणि अस्तित्वामध्ये तसं झालेलं आहे. लोकांना असं वाटलं की निवडणूक आहे, मोठे मोठे कार्यक्रम त्या ठिकाणी झालेत. तशाच या धर्तीवरती एक सामान्य माणसाचे नावाची चर्चा होते, ज्या माणसाने आपल्यासाठी न करता इतरांसाठी सातत्यानं संघर्ष त्यांच्या हाती किंवा त्यांच्या आयुष्याला आलेला आहे आणि आजपर्यंत करतच आलेला आहे. शेतकरी संघटने माध्यमातून असो किंवा सामाजिक माध्यमातून असो, असे बरेच संघर्ष त्यांनी केलेले आहेत. असेच व्यक्ती आपल्यासोबत आहेत, ते त्यांचं नाव आहे समाधान फाटे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आता सध्याला महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आहेत, किंवा परत नंतर नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, परंतु तुमचा जो वाखरी गट आहे तो वाखरी गटामध्ये सध्या निवडणुका नसताना देखील असा मोठे मोठे खर्च झाले, मोठे मोठे लोक आले त्या ठिकाणी आणि उमेदवार फायनल नाहीत, आता देखील अजून देखील फायनल नाहीत, तर तरी देखील त्या लोकांनी त्या ठिकाणी एवढा मोठा वातावरण निर्मिती केली वगैरे, तर त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
पैशाची भयानक उधळण आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता ही खऱ्या अर्थानं अलीकडच्या काळामध्ये आणि वाखरी गणामध्ये जास्तीत जास्त ही पायंडा चालू आहे. लोकांची सेवा करायची नाही, मेवा खायासाठी राजकारण करायचं आहे, सेवा करायसाठी नाही. ह्या पद्धतीनं तिथं राजकारण चालू आहे. वाखरी ह्या गण लोकांची भाकरी त्याच्या घरामध्ये निर्माण करायचं काम खऱ्या अर्थानं सामान्य तिथल्या चळवळीतला माणूस करू शकतो. का ही बलांडे ज्यांनी आतापर्यंत सामान्याचं शोषण केलं, ज्या शेतकऱ्याचा काटा मारला, ज्या शेतकऱ्याला आतापर्यंत दर कमी दिला आणि त्याचं शोषण केलं, त्या विचाराच्या माणसं आज हजारो रुपये लाखो रुपये उधळते ती. आणि मग सामान्य माणसाला जर आपण तिथं टनाला 200 रुपये वाढवून दिला असत्याल तर ह्या चार उमेदवार आहेत, त्यातलं चार चेहरे पुढे ठेवत होतं जनतेनं. आणि जनतेसाठी कोण झिजलंय, जनतेसाठी कोणी रक्त सांडलंय ही बघाव, ह्याचा विचार कराव आणि मग मतदान करावं.
तर या बघितलं तर सातत्यानं इथल्या साईडचे जेवढे जिल्हा परिषद गटातील देखील लोक भयभीत झाले की या ठिकाणी मोठ्या निवडणुका लागल्यात वगैरे, आणि त्या निवडणुकामध्ये अजून लागायचे तरी लागले त्या ठिकाणी असं होत होतं ना. आता सध्याला त्या ठिकाणी आता लागलेत म्हणावं लागेल आणि त्या ठिकाणी तुमचं देखील नाव त्या वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये चर्चेत येत आहे.
माझं नाव चर्चेत यायचं कारण सामान्य माणूस माझ्या बरोबर आहे, सामान्य शेतकरी माझ्या बरोबर आहे, ह्याचा मला ठाम विश्वास आहे. कारण मी आतापर्यंत जेवढी आंदोलन केली त्या आंदोलनामध्ये यश येतंय का येत नाही हे अगोदर कुणालाच कळत नसतंय, मलाही कळत नव्हतं. पण कोरड्या पाषाणाला सुद्धा धडक द्यायची ही माझा पहिल्यापासून स्वभाव आहे. आणि धडक दिल्यानंतर प्रत्येक ठिकाणी मी पाणीच काढलंय, कोरड्या पाषाणातनं पाणी काढलंय. जेवढे जेवढे मी माझ्या आयुष्यात आंदोलन केली, एक सुद्धा आंदोलन आतापर्यंत फेल जाऊ दिलं नाही. सगळ्या आंदोलनातनं शेतकऱ्यांना पाणी दिलं, शेतकऱ्यांना लाईट दिली, शेतकऱ्यांना उसाचा दर मिळवून दिला, शेतकऱ्यांना दुधाचा दर मिळवून दिला, अनेक गोष्टी डीपी असेल अनेक गोष्टी मी मिळवून दिल्या, कधीच माघार घेतली नाही. आणि जीवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार असेल, मग फुले शाहू आंबेडकरांचा विचार असेल, ह्या विचारानं हा महाराष्ट्र आणि हा देश चालतो, त्याच विचारानं खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये चाललं पाहिजे. कारण किती दिवस सामान्याला आणि शेतकऱ्यांना लुटणार ही टोळी, ही टोळी कुठं तर ह्या राजकारणातनं बाजूला झाली पाहिजे, ही माझं ध्येय आहे.
पण आता बरोबर आहे, परंतु तुम्ही आजपर्यंत आंदोलन करत आलात, परंतु आज सध्याला अशा बलाढ्य शक्ती आहेत पुढं की आणि त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. तुमच्याकडे अशी कुठली गोष्ट आहे की तुम्ही त्याला थोडी सोड देऊ शकता?
माझ्याकडं काहीच नाही, पण माझ्याकडं जनता आहे, माझ्याकडं सामान्य माणूस आहे, सामान्य शेतकरी आहे आणि त्याच्या जीवावरती मी जिल्हा परिषदची निवडणूक लढवणार आहे. कारण त्यांची ताकद आहे, जनतेची ताकद एवढी मोठी असती या की तेवढी ताकद कुठल्याच नेत्याची नाही. त्यांनी किती बी पैसा वाटू द्या, त्यांनी किती बी ताकद लावू द्या, पण खरा विजय हा जनतेचाच होणार आहे. माझा पक्ष ही जनता आहे आणि मी त्यांच्याच जीवावरती ही निवडणूक लढवणार आहे.
बरं, आणि जनता तुमच्या पाठीमागे येईल, परंतु त्यासाठी कुठला तर पक्ष लागतो, तो कुठलं तरी चिन्ह लागतं. तर ही पक्ष मध्ये तुम्ही कुठल्या राहणार आहात का, कुठलं चिन्ह वगैरे असं काही का पक्ष?
मी कुठल्या पक्षाबरोबर जाणार नाही, कारखानदाराबरोबर मी अजिबात जाणार नाही. आणि माझा पक्ष ही सामान्य जनता आहे, माझा पक्ष ही इथला ऊस उत्पादक शेतकरी आहे आणि त्याच्या जीवावरती मी निवडणुकीला उभा राहिलोय. आणि माझ्या पुढं एकच ध्येय आहे की गेले 20 वर्ष झालं मी शेतकऱ्यासाठी लढतोय आणि भविष्यात बी मी शेतकऱ्यासाठी लढणार, ही ध्येय घेऊन मी राजकारणात उतरलोय. लोक 2 महिन्यात राजकारणात आली. मी 20 वर्ष झालं चळवळीत काम करतोय, पण आता मी निवडणूक लढवायला लागलो. हे आधी काम केलंय मग मत मागतोय.
तर हे होते आपल्यासोबत शेतकरी साठी लढणारे आणि 20 वर्षाचा कालखंड ज्यांनी शेतकऱ्यांसाठी घातला आणि 2 महिने येऊन या वाखरी गटामध्ये वातावरण निर्मिती केली. ज्यांनी 20 वर्ष लोकांसाठी रस्त्यावरती उतरले, परंतु 2 महिने रस्त्यावर उतरून न उतरता स्टेजवर वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या भूमिका केल्या. स्टेजच्या माध्यमातून असून, सोशल मीडियाच्या माध्यमातून असून अशा प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला त्या लोकाला लोक मान्य करतील का? किंवा जो शेतकऱ्यासाठी लढतोय, जो चळवळीशी निगडीत आहे व सर्व महापुरुषांचे विचार घेऊन जाणारा माणूस आहे, त्याच्या मागे लोक उतरतील का? मग आता ह्याच्या मागे एक म्हणावं लागेल, या ठिकाणी पैसा जिंकणार का माणूस जिंकणार हे पण फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला एखाद्या चांगल्या व्यक्तीच्या पाठीमागे उभा राहायचं असेल तर तो व्यक्ती तुमच्या पाठीमागे उभा राहतोय. कारण येणाऱ्या जे आता 7 तारखेला मतदान आहे, त्या 7 तारखेच्या मतदानानंतर तुम्हाला नेमकं कोण साथ देणार आहे? जे 5 वर्षासाठी तुम्हाला कुठंतरी भुरळ घालतात, कुठंतरी काय तर करण्याचा प्रयत्न करतात, त्या लोकांच्या पाठीमागे जाणार की सामान्य लोक जे शेतकऱ्यांसाठी लढतात वगैरे, समाजासाठी लढतात वगैरे, अशा लोकांच्या पाठीमागे जाणार का? हे पण फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की जनता आता सुज्ञ झाली आहे, जनतेच्या हातामध्ये, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे, परंतु त्या मोबाईलचा चांगला उपयोग होतोय का, त्या मोबाईलवर येणाऱ्या गोष्टी खऱ्या आहेत का, हे पण बघणं फार महत्त्वाची गोष्ट असते. निवडणूक हे फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि अशा माणसाच्या पाठीमागे जनता उभा राहते का हे बघणं बी फार महत्त्वाची गोष्ट आहे. या ठिकाणी थांबतोय, धन्यवाद.